नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी घेतले पोहे करायला. पोहे का तर कारण की मला सकाळी सकाळी खाल्ल्याशिवाय ना कामच होत नाही आणि बबडी झोपलेली होती, त्याच कारणाने मी पटापट बनवायला घेतलं. आणि बनवायला घेतलं तर काय बघते काय, शेंगदाणे पण नाही, बटाटे पण नाही आणि कढीपत्ता पण नाही. मग म्हटलं चला आज साधेच पोहे ट्राय करूया. साधे किती दिवस झाले खाल्ले नाहीत नाही का. आणि तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. तर मी काय केलं, फक्त तेल घेतलं, तेलामध्ये जिरं मोहरीचा तडका दिला, कांदा आणि हिरवी मिरची टाकूनच हलवून घेतलं आणि मग त्यामध्ये पोहे टाकून दिले आणि वरतून कोथिंबीर टाकली. इतके भन्नाट झाले होते काय सांगू तुम्हाला. बबडी झोपल्या कारण ना मी पटापट बनवून घेते, कारण की मग ती मला खाऊ देत नाही. आणि पोहे म्हणसाल ना तर तिला पण खूपच आवडतात पोहे, मग त्यामुळे मी पटापट बनवायला घेतलं आणि खाऊनही घेतले. मग खाल्ल्यानंतर मी पटापट कामही आवरून घेतले, पण ते काय मी शूट केलं नाही. आणि तुम्ही म्हणशाल मी शूट कशी काय करते, तर मी घरगुतीच असे स्टँड वापरून करते. जर तुम्ही लवकरात लवकर मला जास्त सपोर्ट केला ना तर मी लवकरात लवकर रिंग लाईट घेणार आहे आणि एक मोबाईल स्टँड घेणार आहे. तर नंतर बघते काय पप्पा आणि बबडी बसलेले होते मोबाईल बघत. मग मी पप्पांना घेतलं चांगलंच बोलून, काय अशी सवय लावताय मुलीला, बरोबर की नाही, मोबाईल थोडी दाखवायला पाहिजे ना. मग काय नंतर बबडी पण म्हटली मला नाश्ता करायचं मम्मी. मग काय तिचा रोजचा नाश्ता एक चपाती आणि टॅमॅटो केचप. टॅमॅटो केचपच नाही तर ती जाम किंवा तूप लावूनसुद्धा चपाती खाते, पण तिला एक पूर्ण चपाती लागते. मुलांना असं बघितलं ना खाताना की आईला खूपच भारी वाटतं. आणि खरोखर मुलांनी असंच हेल्दी खायला पाहिजे. आणि ती रोज एक चपाती खाते ना, त्यातच माझा खरंच खूप मोठा आनंद आहे.